त्यांचा जे एक्सपो झाला डिफेन्समध्ये, 35% फायदा महाराष्ट्राने केला. भविष्यात महाराष्ट्राची आणि खास करून तुमची काय स्थिती असेल निबेची?
सगळ्यात पहिलं जर आपण तुम्ही स्टडी केला, जगाला पहिला अम्युनिशनची फॅक्टरी बनली ती रायगडमध्ये बनली. पहिली फॅक्टरी रायगडमध्ये बनली आणि दुसरी फॅक्टरी महाराष्ट्रामध्ये बनते अम्युनिशनची, ती सुद्धा पुण्यामध्ये बनते. तर महाराष्ट्राचं नातं संरक्षण क्षेत्राशी काय आहे हे एनर्जीने डिसाईड केलेलं आहे, परमेश्वराने डिसाईड केलेलं आहे. पहिली वॉरशिप शिवाजी महाराजांनी बनवलेली आहे, म्हणून आदरणीय प्रधानमंत्री सरांनी त्याला father of Indian Indian नाव दिलेलं आहे. फादर ऑफ इंडियन नेव्ही हे त्यांनी नाव दिलेलं आहे. हे छोटं भूमिका शिवरायांची छोटी नाही आहे.
Sir, I will bring you back to the small arms, कारण स्मॉल आर्म्स हा स्ट्रॅटेजिकली नेहमीच एक महत्त्वाचा सब्जेक्ट राहिलेला आहे. तुम्ही आत्ता म्हणाला की 1.5 लाख स्मॉल आर्म्स बनणार, तर त्या रायफल ह्या कॅटेगरीतल्या आहेत, त्या कुठल्या कॅटेगरी? रायफल या कॅटेगरी. आणि इथे डिस्प्लेला उग्रम DRDOने डेव्हलप केलेली पण आहे, तर त्याचं सुद्धा आपण मॅन्युफॅक्चरिंग करणार करणार आहोत.
मॅन्युफॅक्चरिंग करणार आहे.
ओके.
आता आपण एक्सपोर्टमध्ये जी सिक्स पॉवर म्हणून कंपनी आहे, 92 कंट्रीला एक्सपोर्ट होणार आहे. जो प्लांट बनतो शिर्डीमध्ये, हा प्लांट 5 लाख स्क्वेअर फूटमध्ये बनतो आणि 1 लाख गन पर मंथ कॅपॅसिटी आहे.
Okay sir, I again try, जे नाव तुम्ही डिस्क्लोज नाही करू शकत असं म्हणालात, बट बऱ्याच ठिकाणी ट्विटरवर वगैरे पण आहे की निबे लिमिटेड AK-203चं पण करणार आहे मॅन्युफॅक्चरिंग.
तो जर लीड करतात, कारण मी कमिटेड नेशनसाठी तर कुठल्या प्रोजेक्टचं नाव मी डिक्लेअर करणार. विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थिनींनी आणि स्टुडंटनी कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये, नेव्हीमध्ये. माझं कॉन्ट्रीब्युशन काय असणार आहे देशाकरता as a serviceman, as a industry. आणि सर्व्हिसमॅन असलं म्हणजे त्यांनी कॉन्ट्रीब्युट असं नाही, इंडस्ट्री असलं तरी त्याचं कॉन्ट्रीब्युशन असतं या सेक्टरमध्ये. तर भारतातल्या प्रत्येक, महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्टुडंट, इंजिनिअरिंग स्टुडंटनी डिफेन्सवरती रिसर्च केलं पाहिजे आणि त्याच्यावर त्यांनी त्याची futures technology, AI based technology, unmanned submarine, counter drone, drone, UAV system, small arms ammunition, unmanned systems काम केलं पाहिजे इंजिनिअरिंग स्टुडंटनी.
सर, आज स्मॉल आर्म्स फॅसिलिटी आणि मिसाईल फॅसिलिटीचं आपण उद्घाटन केलेलं आहे, तर एक्झॅक्टली कुठले प्रॉडक्ट्स, म्हणजे कुठले स्मॉल आर्म्स आणि कुठले मिसाईल्स इथे बनतील, हे थोडंसं आम्हाला सांगू शकाल?
इथं स्पेसिफिक मी स्मॉल आर्मचं नाव घेऊ शकत नाही, कारण थोडं सिक्रेट प्रोग्राम आहे तो.
करेक्ट. ओके.
तर जी स्मॉल आर्म्स म्हणते, 1.5 लाख गन्स आपण सप्लाय करणार आहे.
किती सर?
1.5 लाख.
1.5 लाख, ओके. ह्या एकच टाईपच्या?
एकाच टाईपच्या.
ओके.
आणि सिक्स पॉवर म्हणून जी कंपनी जगातली सगळ्यात मोठी स्मॉल आर्म्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, त्याच्यावर जॉईंट व्हेंचर मी शिर्डीत केलेलं आहे.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये all type of gun manufacturing होणार आहे.
Okay.
त्याच्यामुळे ट्रेनिंग सेंटर, त्याला प्रूफ टेस्टिंग फॅसिलिटी म्हणतात.
थ्री सर्व्हिसेस, स्टेट पोलीस यांना ट्रेनिंग सेंटर होणार आहे. आणि गन कशी यूज करायची, कुठल्या टाईपची करायची, त्यातलं लेझर गन कशा यूज करायच्या, त्याच्यावर ट्रेनिंग सेंटर आपण चालू करणार आहे.
सो ह्या 1.5 लॅक ज्या गन्स आहेत, ह्या किती कालावधीमध्ये?
3 वर्षात द्यायचे.
3 वर्ष. आणि जे मिसाईलचं युनिट आहे आपलं, ह्याच्यामध्ये कुठले?
याच्यामध्ये आपण पिनाका मिसाईल जे आहे, त्याच्यामध्ये आपण सब सिस्टम स्ट्रॉंग लेवलला बनवतोय आता. ब्रह्मोस मिसाईल बनवतोय, ब्रह्मोस कॅनिस्टर्स बनवतोय आता. त्यानंतर ब्रिजिंग सिस्टम बनवतोय 46 मीटरची आता. आणि सगळ्यात MRCM system already delivery केलेली आहे. हे सगळं करताना एक लक्षात आलं की अम्युनिशन शॉर्टेज आहे जगाला आणि इंडियाला, म्हणून आपण पहिला अम्युनिशन प्लांट टाकतोय, तो 100% मेक इन इंडिया.
ओके.
साधारण एक्सपोर्ट किती प्रमाणात होणार आहे?
एक्सपोर्ट हा पुढच्या 5 वर्षामध्ये 50,000 कोटीच्या आसपास एक्सपोर्ट होऊन जाईल. आणि तुम्ही जर बघितलं, तुम्ही रिसर्च केलं तर अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात प्रॉफिटेबल.